मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजेच SC आणि ST यांच्या आरक्षणासंबंधित एक महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय काल दिला आहे. या निर्णयानंतर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्या निर्णयाची माहिती देणारा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ याच्या अगोदरही चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसाल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. कोर्टाच्या या निर्णयानंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत, जसे की उपवर्गीकरण म्हणजे काय, हे उपवर्गीकरण कशा प्रकारे केले जाईल, अनुसूचित जाती अनुसूचित जमातींचं वर्गीकरण ह्या अगोदर देशामध्ये झालं आहे का, उपवर्गीकरण किंवा सब कॅटेगरायझेशन गरजेचं आहे का, महत्त्वाचं आहे का, आहे तर मग ते काय आहे, सुप्रीम कोर्टाने हे जे सब कॅटेगरायझेशन आहे हे अनिवार्य केलेलं आहे का, अशाच प्रकारच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, jay bhagavan mandali या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी kishor gite आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलचा व्हिडिओ हा पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ह्या विषयावरील नवनवीन जे व्हिडिओ येतील त्या व्हिडिओंची माहिती तुम्हाला वेळेवर होत राहील. त्यासाठी तुम्ही सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला आपण हे पाहूया की उपवर्गीकरण म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे केल्या जाणार किंवा कशा प्रकारे केल्या जाऊ शकते. मित्रांनो, उपवर्गीकरण म्हणजे एखाद्या समाजातील असमतेमुळे काही भाग हा विकासाच्या दूर राहतो किंवा संधींच्या दूर राहतो. अशा भागाला विकासामध्ये आणण्यासाठी किंवा संधींमध्ये पुन्हा त्यांना सामील करून घेण्यासाठी संबंधित समाजामध्ये उपभाग तयार केले जातात किंवा सब कॅटेगरायझेशन तयार केले जातात. यालाच उपवर्गीकरण किंवा सब कॅटेगरायझेशन म्हणतात. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर उपवर्गीकरण झालेलं आहे का? तर हो, महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदरसुद्धा उपवर्गीकरण किंवा सब कॅटेगरायझेशन झालेलं आहे. हे सब कॅटेगरायझेशन कधी झालेलं आहे? तर महाराष्ट्रामध्ये 1992च्या इंदिरा साहनी या प्रकरणावर कोर्टाने दिलेल्या निकालाच्या नंतर सब कॅटेगरायझेशन हे करण्यात आलेलं आहे. हे उपवर्गीकरण OBCंचं होतं. OBC म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, हे 1992च्या कोर्टाच्या निकालानंतर करण्यात आलं होतं. आता आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की आता जे SC आणि ST म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं उपवर्गीकरण कशाप्रकारे केलं जाऊ शकते. तर मग हे समजून घेण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की OBCंचं उपवर्गीकरण कशाप्रकारे केलं गेलेलं होतं. तर मित्रांनो, OBCंचं उपवर्गीकरण हे सुरुवातीला OBCला 30% आरक्षण होतं आणि संपूर्ण जाती ह्या OBCमध्ये होत्या. परंतु उपवर्गीकरणानंतर OBCंना 19% आरक्षण राहिलं, ज्यामध्ये 346 जाती येत होत्या आणि उर्वरित जे 11% आरक्षण आहे हे VJ, NTB, NTC आणि NTD अशा प्रकारे विभाजित केलं गेलं होतं आणि या प्रकारचे नवीन प्रवर्ग त्यावेळेस तयार केले गेलेले होते. आणि सब कॅटेगरायझेशननंतर OBC plus VJ, NTB, NTC आणि NTD असे एकंदरीत हे सर्व प्रवर्ग मिळून 30% आरक्षण राहिलं होतं. त्याच्यामध्ये OBC 19 तर नवीन प्रवर्ग हे 11% हे एवढं आरक्षण होतं. आता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या संदर्भामध्ये मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती ह्या 59 आहेत आणि त्यांना 13% आरक्षण आहे.
तर अनुसूचित जमाती ह्या 47 असून त्यांना 7% आरक्षण आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहायचं झालं तर संपूर्ण ह्या 106 जाती आहेत आणि ह्या 106 जातींना 20% आरक्षण आहे. ओबीसीच्या संदर्भात 346 जाती आणि नवीन प्रवर्ग असं मिळून ते 30% आरक्षण होतं. आता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या संदर्भामध्ये 106 जाती आणि 20% आरक्षण अशी परिस्थिती आहे. आता ह्या 20% आरक्षणामध्ये ह्या 106 जातींपैकी अतिमागास जातींना निवडून राज्य सरकार त्यांच्याशी संबंधित डाटा गोळा करेल आणि त्यांचं मागासलेपण सिद्ध करून त्या जातींना सब कॅटेगराईज करेल, जसं A B C D, आणि त्यांना हे आरक्षण विभागून देऊ शकते. जशा जशा प्रकारे OBCमध्ये ते 11% आरक्षण विभागून दिलं गेलं होतं, ज्या प्रकारे OBCचं आरक्षण विभागून दिलं गेलं होतं तशाच प्रकारे अनुसूचित जाती आणि जमातींनासुद्धा अशा प्रकारे विभागून आरक्षण दिल्या जाऊ शकते. अशा प्रकारे हे उपवर्गीकरण किंवा सब कॅटेगरायझेशन अनुसूचित जाती आणि जमातींचं केल्या जाऊ शकते. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे मित्रांनो की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचं अशा प्रकारचं वर्गीकरण आपल्या देशामध्ये याच्या अगोदर झालं आहे का? तर हो, अशा प्रकारचं वर्गीकरण आपल्या देशामध्ये या अगोदर झालं आहे. अशा प्रकारचं वर्गीकरण देशामध्ये पंजाब, हरियाणा, आंध्र प्रदेश आणि बिहार या राज्य सरकारने करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु 2004च्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाने हा वर्गीकरणाचा जो त्यांचा प्रयत्न आहे हा अवैध ठरवला होता. सुप्रीम कोर्टाने त्यांनी केलेलं वर्गीकरण हे अमान्य त्यावेळेस केलेलं होतं. सुप्रीम कोर्टाच्या 2004च्या निकालानंतर राज्यांनी केलेलं हे वर्गीकरण हे बेकायदेशीर ठरवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, आता आपण हे पाहूया की 2004मध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल काय होता. 2004मध्ये सुप्रीम कोर्टाने EV Chinnaiah या प्रकरणामध्ये न्याय देत असताना हे स्पष्ट केलं, एका समाजातील उपवर्गाला किंवा उपघटकाला अशा प्रकारे वाव देणं बेकायदेशीर ठरेल, अवैध ठरेल. अशा प्रकारचा 2004चा सुप्रीम कोर्टाचा निकाल होता आणि या निकालाच्या आधारेच राज्य सरकारने जी ही तरतूद केली होती ही तरतूदसुद्धा अवैध त्यावेळेस ठरली होती. आता आपण हे पाहूया की हे उपवर्गीकरण किंवा सब कॅटेगरायझेशन महत्त्वाचं आहे का, आहे तर ते का आहे? तर मित्रांनो, बिहारमध्ये 2023मध्ये अनुसूचित जातीशी संबंधित जातीनिहाय जनगणना केल्या गेली आणि या जनगणनेमध्ये जी माहिती समोर आली ती माहिती धक्कादायक होती. बिहारमध्ये दर 10,000 व्यक्तींच्या मागे किती लोकांकडे पदवी आहे याबद्दलची आकडेवारी जाहीर झाली होती. या जनगणनेनंतर बिहारमध्ये अनुसूचित जातीशी संबंधित काही आकडेवारी जाहीर करण्यात आली. यामध्ये काही समाज होते. यामध्ये पहिला समाज होता धोबी समाज. या धोबी समाजामध्ये 10,000 व्यक्तींच्या मागे केवळ 124 लोकांकडे फक्त पदवी होती. तर दुसरा समुदाय होता दुसद समुदाय. या दुसद समुदायाकडे फक्त 10,000 व्यक्तींच्या मागे 45 व्यक्तींकडेच पदवी होती किंवा डिग्री होती. यामध्ये तिसरा आणि सर्वात मागास असलेला समाज म्हणजे मुसहर समाज. या समाजामध्ये 10,000 व्यक्तींच्या मागं केवळ एका व्यक्तीजवळ पदवी होती किंवा डिग्री होती. अशा प्रकारची धक्कादायक माहिती बिहारच्या 2023च्या जातीनिहाय जनगणनेमध्ये समोर आली. आता आपण तामिळनाडू राज्यातील आकडेवारीबद्दल पाहूया मित्रांनो. तामिळनाडू राज्यामध्ये अरुंथियार ही एक जात आहे अनुसूचित जातीमध्ये येणारी. या जातीचं लोकसंख्येमध्ये प्रमाण 16% होतं. तर अनुसूचित जातीचे जे सरकारी कर्मचारी होते त्यांच्यामध्ये या जातीचे जे प्रमाण होते ते फक्त 0.5% होते, म्हणजे 1%पेक्षा सुद्धा कमी.
म्हणजे तामिळनाडूमधली ही जी अरुंथियार ही जात होती ही लोकसंख्येने 16% होती, परंतु या जातीचे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रमाण हे अर्धा टक्क्यापेक्षा सुद्धा कमी होते आणि ही माहिती नंतर उघडकीस आली ज्यावेळेस जातीनिहाय जनगणना झाली आणि सांख्यिकीय डाटा जमा करण्यात आला. सर्व माहिती जातीनिहाय जनगणनेच्या नंतर उघडकीस आलेली आहे. त्यामुळं अशा माहितीच्या आधारे उपवर्गीकरण केल्या जाणार आहे आणि त्यामुळं अशी माहिती की खरोखर ज्यांचं लोकसंख्येमध्ये प्रमाण जास्त आहे परंतु शिक्षणामध्ये किंवा नोकऱ्यांमध्ये त्यांचा टक्का आजही नगण्य आहे. सुप्रीम कोर्टाने ह्याच गोष्टींची दखल घेतलेली आहे. जातीनिहाय जनगणना आता राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला जातीनिहाय जनगणना करावी लागणार आहे. उपवर्गीकरण का महत्त्वाचं आहे, सब कॅटेगरायझेशन का महत्त्वाचं आहे? सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे, सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार तर हे स्पष्ट होतं आहे की उपवर्गीकरण करायला पाहिजे. त्यामुळेच सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जसं 2023मध्ये बिहारमध्ये जे घडलं आणि बिहारमध्ये जशा प्रकारची माहिती बाहेर आली, महाराष्ट्रामध्ये सध्या अनुसूचित जाती ह्या 59 आहेत तर अनुसूचित जमाती ह्या 47 आहेत, म्हणजे एकंदरीत 106 जाती आणि जमाती. एवढ्या मोठ्या प्रमाणावर असलेल्या समाजांमध्ये जर काही घटकांना जर न्याय द्यायचा असेल किंवा त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणायचं असेल तर त्यासाठी सब कॅटेगरायझेशन करावं लागेल, उपवर्गीकरण करावं लागेल. त्यासंबंधित तशी माहिती गोळा करण्याचं दायित्व किंवा जबाबदारी ही राज्य सरकारांची असणार आहे. हे उपवर्गीकरण करावे हे अनिवार्य आहे का? सुप्रीम कोर्टाने तसं अनिवार्य केलेलं आहे का? तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये उपवर्गीकरण करा हे बंधनकारक आहे असा उल्लेख नाही आहे, परंतु राज्यांनी उपवर्गीकरण करावे या संबंधित उल्लेख सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये आहे. राज्य सरकारने जर विना वर्गीकरणाचा काही निर्णय घेतला किंवा विना वर्गीकरणाच्या एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा जर प्रयत्न केला तर तशा आरक्षणासंबंधित आक्षेप येऊ शकतो आणि न्यायिक याचिकासुद्धा येऊ शकते. मित्रांनो, आतापर्यंत आपण हे पाहिलं आहे की उपवर्गीकरण म्हणजे काय, ते कशाप्रकारे केल्या जाणार, अनुसूचित जाती जमातीचं असं वर्गीकरण या अगोदर देशामध्ये झालं आहे का? भारतातील अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारचे आरक्षण दिल्या गेलेले आहेत आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टात आलेल्या याचिकेनंतर ते आरक्षण स्थगितही करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सब कॅटेगरायझेशन म्हणजेच उपवर्गीकरणाबद्दल सर्व माहिती पाहिली. अशाच प्रकारे या विषयावर अजूनही व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.